हो, असो. गेले तीन दिवसात त्याने काही मंडळी दुरून आली, ज्यांच्या वाद्यकामामुळं यंदा बत्तीस वर्षाची पखवाजाची साथ दिली. अजून काही मंडळी इथे जवळपासची आहे, सर्वांचा नामनिर्देश करणं आणि शक्य नाही, परंतु याही मंडळींना ज्ञानोबारायांनी दरवर्षी सद्बुद्धी द्यावी आणि आपल्या कार्यामध्ये, आपल्या प्रेमामध्ये या ठिकाणी येऊन त्यांनी सहभागी व्हावं. यांनाही नामदेवाच्या भाषेत सांगायचं म्हणजे अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नव कोणे काळी, अहंकाराचा वारा न लागो राजसा, नामा म्हणे तया असावे कल्याण, कल्पनेची बाधा नव कोणे काळी, मागणे ते की तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतास निर्वी हेची मज देई, तुका म्हणे आता उदार तोही मज ठेवी पायी संत, या संतास निर्वी हेची मज देई, आणि तुझे काय. सर्वांनी हात जोडा की पाठीमागे शेवट, सर्वांनी तिकडे हात जोडा, पसाय जाण्याकरता आतमध्ये सर्वांनी हात जोडा. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय जाणे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, होता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व धर्म सूर्य पाओ, जो जे वांछेल तो ते लाव प्राणीजात, वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अणवरत भूमंडळी भेटतो तया होता, कला कल्पतरुंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमेजे लांछन मार्कंड जे तापय, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवणे ते लोकी, भजिद्वादी पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकीये, दृष्टादृश विजय व्हावे, हेच म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईल दान पसाओ, येणे बरे ज्ञानदेव
सुखिया जा,
येणे बरे ज्ञानदेव येणे बरे ज्ञानदेव सुखिया.
सुखिया जा,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
होतो. त्याचप्रमाणे भगवंताचं जर नामस्मरण जर केलं, कोट्यावधी दोष जरी असला तरी जळून भस्म झाल्याशिवाय राहणार नाही. अहो त्या नामामध्ये संतांनी काय करून ठेवलेलं आहे, रंग काढून सुंदर अशी भगवंताची मूर्ती त्या नामामध्ये उभी केलेली आहे. आणि ती मूर्ती जर आपण बघितली ना तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती झाली म्हणून समजा. हो, फणस कापाचा जर असला तर आधी हाताला तेल लावा लागतो. अहो हरिनामाचा तेल जर हाताला लावला तर स्वतः भगवंत येऊन दर्शन देऊन आपला उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकाने हरिनामाचा तेल लावा आणि आपल्या हरिनामाचं स्वार्थक करून घ्या, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती.
प्राचीन पांडवकालीन काही नाही, प्र पांडवांनी केलेली आहे पा प्राचीन काळी. इथं पूजा अर्चा नेहमीच चालत असते. पहिले पहिले गरिबी होती तेव्हा छोटंसं मोठं होतं, पण आता जरा प्रगती झाली, पण अजून काही प्रगती बाकी आहे. भरपूर लोक गरीब अनाथ लोक इकडे माझ्याकडे येत असतात आणि त्यांना आम्ही गोरक्षाचे भस्म विभूती देऊन त्यांना बरं करत असतो. चांगलं होतं, श्रद्धेने चांगलं होतं आणि श्रद्धा देवधर्म चांगलं चालतं आहे. इथं पूजा अर्चा चांगल्या प्रकारे होते, नित्यनियमाचे कर्मकांड होतात आणि हे प्राचीन असल्यामुळे इथं जास्त श्रद्धा आहे लोकांची. हे अनादी काळापासून तयार केलं आहे, पांडवांकालीन आहे प्राचीन, त्यामुळे इकडं ते काही चांगलंच होणार आहे आणि ह्यासाठी प्रयत्न चालू आहेत ना. इकडे यावं सगळ्या बा भक्तांनी, भाविक भक्तांनी इकडे यावं आणि आपली सुख भोगत जावं.
सोहळ्यासाठी काय सांगायचं? सोहळ्यासाठी
सोहळ्यासाठी
हा चालू आहे ना.
हा बाबा बाबा एक मिनिट, आपल्या हे जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी आपल्याला काही सांगायचे का?
हा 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 तेहतीस हा हे कार्यक्रम परत तेहतीस वर्षापासून चालू आहे. इथं हरिपाठ, भजन, कीर्तन सगळं चालू आहे. धार्मिक कार्य चालू आहे, या प्रगतीसाठी चालू आहे, धर्माचं रक्षणासाठी चालू आहे. धर्माचं उल्लंघन न करता इकडे सगळी सेवा केली जाते आणि इकडे आमचे शासकीय लोक आहेत ते पण मदत करत असतात थोडी थोडी. आणि येत हां असंच चालू.
आणि आपला कार्यक्रम आपला कार्यक्रम असंच चालू राहावा यासाठी काही ह्या स्थानाचे जे उगमन केले त्यांनी समजा इथे पूर्णपणे त्यांनी आणलं वेगाला, हा विषय आहे इथला.
इकडे तिकडचे फोटो घ्या.
हा, हे बाबांची मूर्ती आहे, याच्या घ्या.
हे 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 मेन नाही, हे गोल मध्ये आहेत ना ते बिजनाथ जे आहेत सगळे हे
या बाबांच्यामुळे आपल्या देवस्थानाला जास्त किंमत आलेली आहे. नारायण बाबांच्या
हा.
माहिती.
त्यांनी काही नसताना इथे सेवा केली, काही नसताना केलं मंदिर त्यांनी स्वतः भिक्षा मागून केलेलं आहे.
भोलेनाथ बाबा यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि या ठिकाणी सर्व साधू मंडळी उपस्थित आहे, यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. भोलेनाथ बाबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सर्व साधू संतांचा सन्मान होत आहे आणि सर्व बाबांनी वरती यायचं आहे व्यासपीठावर. या बरं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. या ठिकाणी सर्व साधू संतांचा सन्मान होत आहे.
सिद्धेश्वर मठाचे मठाधिपती योगी भोलेनाथजी बाबा तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
अखंड हरिनाम सप्ताह या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पाहुणे मंडळी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मंडळी आमच्या आमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. आजचा हा चौथा दिवस आहे. जरी काही माणसांना कामाच्या अभावी येता आलं नाही तरी त्यांनी आज या ठिकाणी उपस्थिती दाखवली. याबद्दल आम्ही आमचे सप्ताह कमिटी आणि ग्रामस्थ मंडळी यांचे आभारी आहोत. आणि अशीच उपस्थिती उर्वरित वर्ष जोपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह चालू राहील तोपर्यंत असंच आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं हे तुम्हाला माऊली चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
महाराष्ट्र राज्य सन्माननीय आदरणीय अशोकजी इरनक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यानंतर सन्माननीय श्री तुकारामजी भाकरे साहेब, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका, हे सुद्धा या ठिकाणी वेळेवर उपस्थित राहिले, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. सन्माननीय श्री प्रकाशजी वेखंडे सर, तालुका प्रमुख शिवसेना शिंदेगट यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सन्माननीय श्री वामनजी गायक वामन सेठ गायकर, संघटक शहापूर तालुका यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि सन्माननीय पुंडलिक पडवल, शाखा प्रमुख मलेगाव यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी या ठिकाणी सन्माननीय अशोकजी इरनक साहेब, आदिवासी विकास आघाडी प्रदेश उपाध्यक्ष यांचं स्वागत सन्माननीय हरिभक्त परायण गुरुवर्य आदरणीय दत्तात्रय महाराज सर्जिने यांच्या शुभ हस्ते शाल आणि श्रीफळ देऊन होत आहे. या ठिकाणी इरनक साहेबांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी योगायोग आहे, आपण या ठिकाणी आलात आणि बाबांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होत आहे, हे परमभाग्य मानावं लागेल. या ठिकाणी अशोकजी इरनक साहेब यांचं सन्मान होत आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. यानंतर सन्माननीय श्री तुकारामजी भाकरे साहेब, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचा सुद्धा या ठिकाणी बाबांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. या ठिकाणी भाकरे साहेबांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय श्री प्रकाशजी वेखंडे साहेब, तालुका प्रमुख शिवसेना शिंदेगट या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. मी बाबांना विनंती करतो त्यांनी वेखंडे साहेबांचं सन्मान करायचं आहे. त्यानंतर आपल्या सप्ताहामध्ये सुरुवातीपासूनच देणगी देणारे आपले चरीव गावचे राहणारे सन्माननीय श्री वामनशेठ गायकर साहेब, संघटक शहापूर तालुका या ठिकाणी उपस्थित आहेत. मी बाबांना विनंती करतो त्यांनी साहेबांचं स्वागत करावं. आता सध्या आपल्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे, परंतु आता या ठिकाणी उपस्थित दाखवले म्हणजे या वर्षापासून आपल्याला ते सहकार्य करतील यात काही वेगळे पण नाही. त्यानंतर सन्माननीय श्री सन्माननीय श्री पुंडलिक पडवल, शाखा प्रमुख मलेगाव शिंदेगट यांचं ह्या ठिकाणी सन्मान होत आहे. मी बाबांना विनंती करतो त्यांनी या पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. शाखा प्रमुख मलेगाव श्री पुंडलिक पडवल या ठिकाणी आपण वेलात वेल काढून या ठिकाणी उपस्थित दाखवली आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या या ठिकाणी आपल्याला धन्यवाद. सन्माननीय बाबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे शाखा प्रमुख श्री पुंडलिक पडवल यांचं. यानंतर या ठिकाणी मी बाबांना जरा दोन मिनिट माईक देतो. पुढील नियोजन.
अरे या कुणीतरी.
नमस्कार. खरं तर हे काय बोलायची वेळ नाही आहे, परंतु आता आग्रहच आहे ग्रामस्थांचा आणि बाबांनी या ठिकाणी आग्रह केलेला आहे म्हणून या कानडी गावामध्ये एक परमार्थिक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि सगळेच या ठिकाणचे बंधू भगिनी नागरिक अगदी भक्तिभावाने या नामयज्ञ सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय आनंद वाटला. मागच्या वर्षी मी इरनाथ साहेब आम्ही या ठिकाणी आलो होतो. थोडासा उशीर झाला होता, कार्यक्रमाच्या नंतर येणं झालं होतं. ग्रामस्थांनी बऱ्याच समस्या या ठिकाणी मांडल्या होत्या. मी इथल्या सरपंच आणि जी कमिटी आहे त्या सर्वांनाच विनंती केली होती की तुम्ही जे काही ग्रामपंचायतीमार्फत जे ठराव वगैरे असतात त्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. पाठपुरावा करा. निश्चितच आम्ही तुमच्या त्या पाठपुराव्याला आमचं जेवढी जेवढी शक्ती असेल ती लावून या ठिकाणी तुमच्या समस्या सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करू. आज आपली महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार अशा प्रकारची सत्ता आहे आणि सगळी मंडळी आपली सत्तेतलीच आहे. तर निश्चितच तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या बाबांनी आम्हाला या ठिकाणी आदेश दिले, तो बाबांचा आदेश समजून आम्ही या गावच्या समस्या सोडवण्यासाठी बांधील राहू अशा प्रकारचं निश्चितच मी इथल्या सगळ्यांच्या वतीनं आश्वासन देतो. आणि तेहतीसाव्या वर्षामध्ये आपण अखंड हरिनाम सोहळा या ठिकाणी संपन्न करता या सप्ताहाला, या हरिनाम सप्ताहाला या ठिकाणी शतकपूर्ती व्हावी अशा प्रकारची मनोमन या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर या ठिकाणी प्रेम प्रेमसागर सिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रेमसागर सिंग यांनी व्यासपीठावर यायचं आहे. उल्हास निमसे, उल्हास निमसे कुठे असेल त्यांनी ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. अनिल शेठ पवार या ठिकाणी.